सन्मान आणि विचार मंच विचार मंचाच्या समोरील आपण सर्व सन्माननीय परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी महानायिकांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना महानायिकांना विनम्र अभिवादन करत ज्यांच्यामुळे आम्ही अत्यंत मोकळेपणाने श्वास घेऊ शकतो आणि बिनधास्त राहू शकतो जे आमच्यासाठी अगदी मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये या देशांच्या सीमांवर रक्षणासाठी थांबलेले आहेत त्या वीर जवानांना त्यांच्या वीर पत्नींना वीर मातांना अभिवादन करत या मंचावर स्थानापन्न असलेले आपल्या सगळ्यांचे आदरणीय सन्माननीय पवारसाहेब मंचावर सगळेच नेते सन्माननीय आणि आदरणीय आहेत ते मला क्षमा करतील कारण चुकून एखाद्याचं नाव राहायला नको असे सगळे सन्माननीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे समाजवादी पार्टी सी पी आय सी पी एम आम आदमी पार्टी वेगवेगळ्या पक्ष संघटनांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी महाविकास आघाडीचे पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार भाऊ दंगेकर बारामती लोकसभेच्या अधिकृत उमेदवार सुप्रियाताई सुळे आणि शिरूर लोकसभेचे उमेदवार दादा कोल्हे निवडणुकांचं बिगुल वाजलंय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालू आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं माझीच पाठ कशी मऊ अशा सगळ्या घोरपडी सांगायला सुरुवात करत आहेत घोरपडी घोरपडींमध्ये स्पर्धा चालू आहे मी काहीही मांडण्याच्या आधी एक मिनटाचा दीड मिनिटाचा किस्सा सांगितला पाहिजे माझ्या आजोबा मला ज्या लहानपणी गोष्टी सांगायचे ती गोष्ट सांगितली पाहिजे गोष्ट अशी आहे की एक कुटुंब होत एका कुटुंबामध्ये दोन वाघ होते वाघाचे दोन बछडे होते बछडे आपापसात आप अतिशय प्रेमानं राहायचे एकत्र खेळायचे एकत्र खायचे नाश्ता एकत्र खाणं एकत्र चहा एकत्र पिणं एकत्र शाळेत जाणं एकत्र ट्युशन एकत्र अभ्यास एकत्र काही लोक म्हणतील वाघांना असं कुठं असतं का भाजपचे भक्तुल्य लगेच कमेंटमध्ये लिहितात काय बोलते बघा म्हणून तर भक्तुल्यांना कळलं पाहिजे की पंचतंत्रात प्राण्यांना सुद्धा हे सगळं करायला सांगितलं जात एका कुटुंबातले वाघाचे भचडे एकत्रित खात होते पित होते उठत होते बसत होते शिकत होते खेळत होते काही दिवस निघून गेले जसजसे वयात आले कळते झाले आपापला भवताल समृद्ध होत गेला आयुष्यात माणसं येत गेली आणि या दोन बछड्यांमध्ये भांडण झालं वाद झाला वितुष्ट झालं बघता बघता भांडण इतकं टोकाला गेलं की त्याचं वैरामध्ये रूपांतर झालं दुश्मनी फार मोठी वाढत गेली आता दोघे एकमेकांचं तोंड बघेन असे गेले आता आपण समजण्यासाठी म्हणूया की एक अनावाचा होता एक ब नावाचा होता अ नावाचा वाघ रोज सांगायचा सगळ्यांना आपल्या कुटुंबातल्या बघ बर का बने मला खूप त्रास दिला बघ बर का बने मला खूप लाथडलं बघ बर का बोने मला नाकारलो बरं का बोने मला इथे हुलकरलो बरं का बोने मला झिडकारलो बरं का सतत तो सांगायचा कि बोने मला कसा त्रास दिला करता करता अ च्या पोरांमध्ये पण पन नकळतपणे बद्दल द्वेष तयार झाला अच्या मना अच्या पोरांमधच्या पण मनामध्ये इतका द्वेष ब बद्दल तयार झाला एके दिवशी अ हा आपल्या लेकराला शिकार शिकवायला जंगलात घेऊन गेला चल म्हणाला शिकार कशी शिकत शिकतात ते तुला मी शिकवतो बाकी काही का असे का ना पण ब कडून मी शिकार शिकलेलो आहे मी तुला शिकवतो शिकार कशी करायची असते अ आपल्या लेकराला शिकार करायला घेऊन गेला जसे ही दोघे चाललेले होते तिकडून ब येत होता ब थोडा थकला होता ब थोडा वयोवर्ध झाला होता ब थोडा ब थोडा जरा आजाराने जर्जर झालेला होता अ चा पोरगा म्हणाला बाबा बाबा ब बघा ब ओ म्हणाला कसा हिनदीन पडलाय ब म्हटाला लगेच पोरग अजून खुश दोघं बापले एकमेकांना टाळ्या देत हसायला लागले ब तसाच पडून काय झालं बघता बघता एक मोठं कुत्र्यांचं टोळक तिथपर्यंत पोहोचल अचा पोरगा खुश पोरगा म्हणतोय बाबा बघा बघा कुत्र्यांची झुंड आलेली आहे आता मजा आय बाबा बवर सगळे कुत्रे तुटून पडणार अ बघत होता अशहाना वाघ होता ब बद्दल त्याच्या मनात तक्रारी होत्या पण अशहाना वाघ होता जसं कुत्र्यांची झुंड तिथे जवळ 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 यायला लागली ब च्या जवळ येऊन पोचली अने आव बघितला नाही ताव बघितला नाही एक जोरात झेप घेतली बघता बघता सगळ्या कुत्र्यांचा खात्मा केला आणि आपल्या मिशांना लागलेलो रक्त तो पुसत आयटीत येऊन बसला अ चा पोरगा म्हणाला बाबा अहो सुंठी वाचून खोकला गेला असता काय पडली होती कशाला मध्ये पडलात काय गरज होती तुम्हाला मध्ये मदतीला जायची अ शहाना वाघ होता मिलॉर्ड प्लीज नोट दिस वर्ड अ शहाना वाघ होता अने काय सांगितले अने आपल्या लेकराला सांगितले कुछ भी हो जाए कुछ भी हो जाए झगड़ा दो शेरों के बीच का है बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए ओ शहाना वाघ होता राजे हो मैं वे संगाई की गरज नहीं की कुत्ते कहां कहा से टूट पड़ रहे हैं कुटुंबा कुटुंबा मधे फंड कधी मुंबईत भांडणं असतात कधी बारामतीत भांडणं किंवा अजून कुठे कुठे मला त्यांच्यावर अजिबात जायचं नाही कारण मला माहिती आहे आहे की की महाराष्ट्राची जनता इतकी बीच का फायदा बिलकुल त्यांना कळेल राजे हो या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहे तर महिला होत आहे एकीकडे आम्हाला सांगितलं जात आहे देशाचे पंतप्रधान की हे मोदी का परिवार है मला प्रश्न पडतो की कैसा मोदी का परिवार है क्या मोधी के परिवार में मणिपूर मे विवस्त्रिया आणि उन्नाव मधल्या ज्या आमच्या बहिण लेखी होत्या काही त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या ब्रिजभूषण सिंह वरती ज्यांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले देशाच्या ऑलिम्पिक आणि सुवर्ण पदक कमावणाऱ्या आमच्या महिला खेळाडू काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या वर्ध्याच्या आम्ही प्रचारामध्ये गेलो वर्ध्याच्या प्रचारात बुलढाणा वर्धा समृद्धी महामार्गावरती पंचवीस सव्वीस लोक जे मृत्यूमुखी पडले त्यांचे नातेवाईक आले होते जेव्हा हे लोक पक्ष फोडून सरकार बनवत होते शपथविधी घेत होते त्याच वेळेला सव्वीस लोकांचा एकत्रित सामूहिक अंत्यविधी होत होता या अंत्यविधीवरून सरकारला प्रचंड ट्रोल केलं गेलं आणि मग सांगितलं महाराष्ट्र सरकारने की मृतकांच्या प्रत्येकी नातेवाईकाला पंचवीस लाख रुपये देऊ मी आपल्याला सांगितलं पाहिजे माध्यमांना सांगितलं पाहिजे नातेवाईकाला लाख सोडा 25, सुदा दिले गेले नाही काय ते मेलेले लोक मोदींच्या परिवारात येत नाहीत खासदार रामदास तळसची सून न्याय मागते तिला न्याय मिळत नाही ती मोदींच्या परिवारात येत नाही

इकडच्या पण आमच्या माय मावल्या असतात ज्या बिचारे अंगावर जपानहून मागवलेली पारदर्शक महागाडी साडी नेसून स्वदेशी अंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा माळून केसात इंग्लंडचं बक्कल खोचून टांझाणीची टिकली माथ्यावर लावून उठावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून ब्राझीलच्या उंच उंच चपला पायात घालून आणि इजिप्तून आणलेल्या सोन्याच्या बांगड्या हातात घालून आयत्या पिठावर रेगोट्या मारायला जातात त्यांना कळत नाहीये ओ आणि बो एकत्र झाले तो कुत्तो के साथ-साथ तुम्हारा भी हिसाब चुकता होगा कल पाहिजे दादा हो ते सांगतात की मोदी की गॅरंटी का ही निवडणूक महत्वाची आहे का का मला रवींद्र धांगेकर रावल कोल्ले सुप्रियाताई सुळे यांना निवडून द्यायचे क्योंकि वो जब बोलते हैं तो झूठ बोलते है जब भी मुंह खोलते हैं तो बस झूट और झूठ बोलते है ते म्हणता है की मोदी की गॅरंटी कैसी मोदी की गॅरंटी है जाहिराती म्हणजे मोदी की गॅरंटी असते का आणि जाहिरात असते कुणाची टीव्ही वर एखादं पुस्तक चांगलं वाचलं तर त्या पुस्तकाची जाहिरात नाही होत राजे हो तुम्ही मोबाईल वर जेव्हा नेटफ्लिक्स बघता किंवा अजून काही बघता आणि स्क्रोल करता तुम्हाला या तब्येतीला चांगल्या असणाऱ्या तुपाची जाहिरात नाही ऐकायला मिळत जाहिरात कशाची होते जाहिरात जंगली महाराज जंगली रंबी जाते जाहिर वाइट गोष्टी ची जाहिरात होते जाहिर की गारंटी मोदी की गारंटी जितना बड़ा भ्रष्टाचारी उसको सबसे बड़ी एंट्री यही मोदी की गारंटी है मोदी पूछते हैं कि तुमने कितना बड़ा भ्रष्टाचार किया है क्या किया है तुमने आकर तो अगर जब कोई कहेगा साहब मैंने खाली विमान नागरी उड्डान में घोटाला किया है अच्छा ठीक ठीक मैं तुमको कुछ देता हूँ पर साथ में और किसी को लेके आओ इतक्यात एखादा नांदेड़ वाला सांग तो साहब मैंने आदर्श का घोटाला किया है अच्छा मैं तुमको राज्यसभा देता हूँ अरे कोण जेवा सांगतो ना साहब <laughs> मैंने आ मैं मैं अपने मुंह से क्या गिनवाऊ साहब अपनी तारीफ मैं क्या खुद करवाऊ तो पता है ना साहब कि मैंने तो सत्तर हजार करोड़ का घोटाला किया है तर ते मनता, आजा आजा तुझे तो मैं डीसीएम बना देता हूं यह मोदी की गारंटी है जितनी बड़ी भ्रष्टाचार की जितना बड़ा भ्रष्टाचारी उतनी बड़ी एंट्री ये मोदी की गारंटिया है दादा हो आपण सगळी पुण्यातली माणसं आहोत का निवडून द्यायचं त्याचं कारण आहे आपण सगळी माणसं मी जास्त वेळ अजिबात धंगेकर जी आम्ही दोघेही इथल्या ड्रग्ज प्रकरणाच्या विरोधात रात्र दिवस लढत आहोत अख्खा पुणे उडता पुणे करून टाकलेला आहे या ड्रग्ज वर जर कुणी भूमिका मांडली असेल ती तर ती फक्त आणि फक्त इथे मोहनने भूमिका मांडली नाही आणि ते कुठल्याही भाजपच्या भरभुंजाने भूमिका मांडली नाही भाजपचे समान भरभुंजे जेव्हा घरात बसले होते तेव्हा मी आणि रवी भाऊ लढत होतो म्हणून जर इथल्या तरुणाईला व्यसनापासून दूर करण्यासाठी जर आम्हाला प्रयत्न करायचे असतील तर धंगेकरांची उमेदवारी आमच्यासाठी गरजेची आहे ज्या लोकांनी इथे महापुरुषांचा अवमान केला प्रसाद लाड असतील दरेकर असतील चंद्रकांत पाटील असतील भगतसिंग कोश्यारी असतील जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा आणि विश्वरत्न बाबासाहेबांचा अवमान करतात अशा लोकांना जर त्यांची जागा दाखवायची असेल तर अमोल कोल्हे हे नाव संसदेत असलंच पाहिजे आणि होय सुप्रियाताईंच्या बद्दल मला फार काही बोलायचं नाहीये मला सातत्याने असं वाटतं की मनुवादी अजेंड्यामध्ये ठरवून बाई विरुद्ध बाई असा संघर्ष दाखवला जातो त्यामुळे इथेही बाई विरुद्ध बाई असा संघर्ष पण बाई विरुद्ध बाई न बघता आपण जरा त्याला आयडिओलॉजिकल बघूया का थोडं वैचारिक बघूया का तुम्हाला कदाचित आज मी इथे दिसत असेल पण तीन चार पाच वर्षापूर्वी जेव्हा मी कुणीही नव्हते तेव्हाचा मी एक प्रसंग सांगितला पाहिजे मी फार चळवळ्या प चळवळ्या भूमिका मांडते म्हणून एका फार अत्यंत आमच्या धुरीन भावाने मला तीनशे सात मध्ये अडकवायचा प्रयत्न केला मला एकटीलाच नाही माझ्या अख्या कुटुंबाला कसं तरी मी दवाखान्यातनं एक फोन घेतला आणि सिस्टरला म्हटलं मला एक कॉल करू द्या फक्त एक कॉल तो एक कॉल मी केला होता आदरणीय पवार साहेबांना अननोन कॉल असतानाही साहेबांनी तो कॉल उचलला त्यानंतर शिंपी साहेबांचा फोन आला जवळचं एअरपोर्ट कोणतं आहे सर संभाजीनगर किती वाजताची फ्लाईट शक्य होते बसणं आणि मी दिल्लीत उतरेपर्यंत गाडी दिल्ली एअरपोर्टला होती माझं काम झाल्यानंतर मला आदरणीय साहेब सांगत होते की इथे सुप्रियाच्या नावाने इथे सूट आहे राहण्याची व्यवस्था आहे माझ्यासारख्या अजिबात ओळख नसलेल्या अजिबात चेहरा नसलेल्या पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी कुणीही नसलेल्या मुलीसाठी जर सुप्रिया ताई इतक्या हक्काने फोन उचलू शकतात तर आत्ता आम्ही राज्यातली महत्त्वाची कार्यकर्ती म्हणून महत्त्वाच्या प्रश्नांवर संसदेत काही भूमिका मांडण्यासाठी जेव्हा सांगू तेव्हा ताई त्या हक्काने मांडतील याचा आम्हाला विश्वास आहे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मला असं वाटतंय जरा मी निर्म्यात भिजवून भिजत ठेवते दोन तीन दिवसांनी आपटून खपटून धुन काढूया अजून वेळ आहे मला बोलायला आपण सगळ्यांनी जो वेळ दिला आपण सगळ्यांनी जी भूमिका समजून घेतली नाही नाही गुन्हा गुन्हा दाखल करणारा जो भाऊ आहे त्याच भावाने पहाटेच्या शपथविधीतही महत्वाची भूमिका अदा केलेली होती भैया सब काय म्हणतात त्याला सबका बदला लेगा भाई का बहन का मा का, का बदला लिया जाएगा त्यामुळे त्या सगळ्या लोकांचा हिशोब चुकता केला जाईल राजे हो लाडक्या भावाबद्दल बोलावं असं अनेक जण सांगतायत पण आता मला असं वाटतं की मी काही डाव राखून ठेवावेत सगळेच डाव एकदाच अजिबात ओपन करू नयेत मी जी भूमिका मांडली ही भूमिका मांडताना कुणाच्याही भावना दुखावण्याचा मला अजिबात माझा हेतू नाही जरी सुधीर मुनगुंटीवारांनी महिलांबद्दल काहीही बोलले असले दादा तिकडे द्रौपदी पर्यंत पोचले असले या सगळ्या लोकांना बाई म्हणजे पोलिटिकल टूल वाटते आम्ही पोलिटिकल टूल नाही आहोत तुमच्या प्रचाराचं तुमच्या द्वेषाचं हे कृपया समजून घ्या आम्ही अजून वेगळ्या वेळेला आपल्याला समजावून सांगू पण तुर्तास कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता पण चुकून माकून जर कुणाला काही वाईट वाटलं असेल भावना दुखावल्या घेतल्या असतील तर अशा सगळ्या नेत्यांची त्यांच्या कार्यकर्त्यांची खबऱ्यांची गरजच नाही इथे एवढे सगळे चॅनलचे कॅमेरे आहेत या सगळ्यांची यापैकी यक्काचीही या माफी अजिबात मागणार नाही थांबते रजा घेते आणि हो राहून जाईल विश्वजित भैया अहो एवढा रागराग करत जाऊ नका आमच्यावर शिवसेनेची माणसं खूप प्रेमळ आहेत खूप जीवाला जीव देणारी माणसं होत आम्ही भंडारा गोंदिया वर्धा चंद्रपूर रामटेक नागपूर सगळीकडे आम्ही प्रचार करतोय विश्वजित भैया चला जरा या वेळेला फक्त मोदीला हरवायचंय म्हणून एकत्र येऊया ताकदीने उभे राहूया आपके बार भाजपा तडीपार बार आपके बार आपके बार थैंक यू थैंक यू।, यू सो मच गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब करा आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा